शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताय. परीक्षा 23 नोव्हेंबरला आहे. परीक्षेसाठी अवघे 10 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. मग आपल्याला सर्वांना वाटतं की परीक्षेमध्ये आपला चांगला स्कोअर यावा आणि परीक्षेमध्ये आपण पास व्हावं. मग या 10 दिवसामध्ये सर्वजण स्कोअर बूस्ट करण्यासाठी प्रयत्न करतात. मग आपल्या पेपर 1मध्ये असे कोणते विषय आहेत की याच्यामध्ये शेवटच्या 10 दिवसामध्ये आपला चांगला स्कोअर बूस्ट होऊ शकतो, तर ते आहेत परिसर अभ्यास आणि मानसशास्त्र. मग या परिसर अभ्यास आणि मानसशास्त्रामध्ये या शेवटच्या 10 दिवसाचं योग्य नियोजन लावलं तर आपण याच्यामध्ये पहिल्या रीडिंगमध्ये 50 मार्कापर्यंत, दुसऱ्या रीडिंगमध्ये 50 ते 55 मार्कापर्यंत, तिसऱ्या रीडिंगमध्ये 55 ते 60 मार्कापर्यंत आपण पोहोचू शकतो. त्यासाठी आपल्याला महत्त्वपूर्ण ठरतात त्या म्हणजे परिसर अभ्यासच्या नोट्स आणि बालमानसशास्त्राच्या नोट्स. तर काळजी करू नका, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे परिसर अभ्यास प्लस बालमानसशास्त्र म्हणजे पेपर 1चा 60 मार्काचा स्कोर बूस्टर डोस, म्हणजे याच्यामध्ये तुमचा चांगला स्कोर बूस्ट होऊन जातो. आता याच्यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यासच्या तब्बल 15 PDF भेटून जातात. एका PDFची किंमत 71 रुपये असते. या 15 PDFमध्ये तुम्हाला 5 इतिहास, 5 भूगोल, 1 नागरिकशास्त्र, 3 विज्ञान आणि 1 परिसर अभ्यास अशा टोटल 15 PDF भेटतात. एका PDFची किंमत 71 रुपये आहे. 15 PDFची किंमत 1065 रुपये होते. त्याच्यानंतर एक महत्त्वपूर्ण विषय आहे बालमानसशास्त्र, मानसशास्त्र, अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र याच्या महत्त्वपूर्ण नोट्स आहेत. याच्यामध्ये 18 चॅप्टर आहेत. याची किंमत 351 रुपये होते. आता ह्या टोटल 15 प्लस मानसशास्त्राची एक अशी 16 PDFची किंमत होते 1416 रुपये. पण परीक्षा अवघ्या काही दिवसावर आहे म्हणून तुम्हाला हे 1416 रुपये द्यायची आवश्यकता नाहीये. या 60 मार्काच्या बंचसाठी तुम्हाला फक्त आणि फक्त 1101 रुपये द्यायचे आहेत. मग 1101 रुपयामध्ये तुम्हाला चांगले 60 मार्क्स मिळून जातात. त्याच्यासाठी तुम्हाला ह्या PDF read कराव्या लागतील. PDF purchase करून त्याचा चांगला अभ्यास करावा लागेल. किमान 2 जरी रीडिंग केलं तर तुम्ही 50 ते 55 मार्क्सपर्यंत आराममध्ये पोहोचू शकता. आता ह्या नोट्स घेण्यासाठी किंवा हा स्कोअर बूस्टर डोस घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, 9970961144, 8999653815 या नंबरवर तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करावं लागेल. पेमेंट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला हा लागलीच बंच भेटून जाईल आणि ह्या 10 दिवसामध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळून जातील. हे 10 दिवस पुष्कळ आहेत, कारण तुम्ही मराठी, हिंदी, इंग्लिशचा अभ्यास केलेला असेल, गणिताचा अभ्यास केला असेल. आता परिसर अभ्यास आणि मानसशास्त्राच्या नोट्स वाचा आणि स्कोअर चांगला करा.